शहरातील शिक्षण क्षेत्रात नागरिक शिक्षण मंडळ संचलित NES high school हे नामवंत विद्यालय आहे. या ठिकाणी विद्यार्थी विद्यार्थिनींची संख्या मोठी असून हे विद्यालय शहरातून जाणाऱ्या जुना राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 लगत आहे. या ठिकाणी दैनंदिन महामार्गावरून रहदारी करणाऱ्यांसह येथे या विद्यालयात येणारे शाळकरी, महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्यासह लगतच असलेल्या बाजारपेठेमुळे या ठिकाणी दैनंदिन वर्दळ असतेच. अशा त्या विद्यालयात प्रवेश करणारा मुख्य रस्त्याची मोठी दुरावस्था झालेली होती. येथून पावसाळ्यात विद्यार्थी, पालक, शिक्षक यांच्यासह सर्वांचीच रस्त्याअभावी फजिती होताना दिसत होती. या रस्त्याच्या सुधारणेचा मंडळ विश्वस्तांनी आमदार चिमणरावजी पाटील यांच्याकडे मागणी केली होती. याची आमदार चिमणराव पाटील यांनी तातडीने दखल घेत आमदार स्थानिक विकास निधी अंतर्गत निधी उपलब्ध करून दिला. आज आमदार माननीय आबासाहेब चिमणरावजी पाटील यांच्या शुभहस्ते व नाशी मंडळाचे चेअरमॅन मिलिंद भाऊ मिसर यांच्या अध्यक्षतेखाली भूमिपूजन सोहळा व त्या अनुषंगाने आयोजित श्रीमती लीलाबाई खंडेराव वैद्य आदर्श शिक्षक पुरस्काराचे वितरण करण्यात आले आहे. प्रसंगी जिल्हा परिषद माननीय कृषी सभापती डॉक्टर दिनकर पाटील, मंडळाचे उपाध्यक्ष केशवांना क्षत्रिय, सचिव ॲडव्होकेट अभिमन बागुल, संचालक नितीन भोपळे, माननीय नगराध्यक्ष अशोक दादा वाणी, शेतकी संघाचे अध्यक्ष विजू आबा पाटील, तालुका प्रमुख मधुकर आबा पाटील, देवगाव सरपंच समीरदादा पाटील, योगेश पाटील, कैलास पाटील यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.